110 वर्षांपासून नगरकरांच्या सेवेत असलेल्या भिंगार अर्बन बँकेने आज डिजिटल युगात पदार्पण केलं. नेट बँकिंग सुविधा आपल्या खातेदारांना देण्यास सुरुवात केली आहे. भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते डिजिटल सेवेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी भिंगार अर्बन बँकेचे chairman Anil Zodge, vice chairman Kisan Chaudhari यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी चेअरमन अनिल झोडगे यांनी बँकेच्या शतकोत्तर यशाची वाटचाल सांगत गेल्या एक वर्षापासून भारतीय रिझर्व्ह बँकेकडे याबाबत पाठपुरावा केल्यानंतर आजही डिजिटल सेवा भिंगार अर्बन बँकेच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यात येत असल्याचं सांगितलं. तर आजच्या डिजिटल युगामध्ये Bank देखील डिजिटल सेवांमध्ये इतर बँकेच्या तुलनेत अग्रभागी राहील याची ग्वाही सभासदांना दिली. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास 60 कोटींच्या ठेवी वाढलेल्या असून यावर्षी देखील बँकेचा NPA हा 0 असल्याचे सांगितले. कार्यक्रमाला भिंगार बँकेचे संचालक मंडळ तसेच ज्येष्ठ सभासद, व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिंगार अर्बन बँकेला QR कोडचं जे जास्त जास्त लोकांना फायदा देण्यासाठी आणि आपल्याकडे पहिले नव्हतं, त्याच्यासाठी आम्ही एक वर्षापासून प्रयत्न करून आपल्याला रिझर्व्ह बँकेची परमिशन लागते. ती परमिशन भेटल्यानंतर हे पुढचं जे चालू करण्यासाठी बराच वेळ लागला, नाही तर आपलं एक वर्षापूर्वी चालू व्हायला होतं. आणि आपली बँकेची स्थापना 1909ची, आतापर्यंत 110 वर्ष झालेत आणि Bank चांगल्या सुस्थितीत आहे. आता मी स्वतः चेअरमन झाल्यापासून 60 कोटीच्या ठेवी वाढल्यात. मागच्या वर्षी आपला NPA 0 होता, यावेळेस NPA 0 आहे. 15% डिव्हिडंड मागच्या वर्षी द्यावा होता, आता 15% द्यायची आमचे मानसिकता आहे. आपल्या यावेळेस वसुली चांगली झालेली आणि त्याबद्दल त्या सर्व कर्जदारांचे आभार मानायला पाहिजे की त्यांनी ते कर्ज वेळेवर भरल्यामुळं आपण हे देऊ 15% डिव्हिडंड देऊ शकतो. कामगारांना 20% बोनस व 2 पगार आपण जास्त देतो, कारण ही चांगली परिस्थिती असेल तर देऊ शकतो. चालू पगार द्यायचे सुद्धा वाद आहेत काय काय बँकेचे. आपली Bank 2 पगार मार्च एंडला एक, दिवाळीला एक, 20% बोनसची तरतूद करून ठेवलेली, ती आता लगेच त्यांच्या नावावर पावत्या करून त्यांना व्याजासकट दिवाळीच्या टायमाला देऊन टाकायची. त्यामुळे सर्व सभासदांचे सहकार्य आपल्याला पाहिजे का वेळेवर आपले कर्ज घेऊन वेळेवर पैसे भरणे हे महत्त्वाचं आहे. त्याच्यावर आपली Bank चालते. बँकेला आपलं काय सरकारी पैसे येत नाही कुठून वरून, आपल्या ठेवीदारांच्या पैशावरच आपल्याला हे सगळंच करावं लागतं. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.